रक्षाबंधन संपली, मामा गेले आता आणि यांची कोणती घाई आहे? कोणती घाई आहे तुमची?
पैसे घ्यायचे.
<laughs> तर यांना ताटात पैसे किती आहेत ते मोजायचे. सर का आपण बघू किती म्हणजे पैसे ताटात, तर मोजू. मोज किती पैसे येतात.
1, 2.
अरे पैसे पडले, पैसे पडले, पैसे पडले.
माझी 200 बरं मम्मी. थांब गं.
हे इतके पैसे आहेत आणि मुलींची घाई की मला दे, मला दे. तर तुमच्याकडे पण असं होतं का? रक्षाबंधन संपली ना संपली की लगेच ताटामध्ये किती पैसे आहेत? तर हे असे मुलं तुमचे परेशान करतात का? हे बघा, हे बघा, कोणाकोणाला पाहिजे पैसे?
मला.
पैसे पाहिजेत? अरे वा, पैशासाठी राखी बांधली होती मामा. राखी कशासाठी बांधली होती? पैशासाठी बांधली होती का? अरे लालची लालची. <laughs> तरी बघा, तर आता यांना मी पैसे वाटून देते.
300 घेतले ते ना मम्मी.
राखी बांधली आणि मला सगळ्यात जास्त पैसे बघा किती दिलेत. सगळे पैसे दोघींनी वाटून घेतलेत आणि मला फक्त 20 रुपये दिले.
ए ए, तिनं 300 घेतले, तिनं 300 घेतलेत मम्मी, तिने 300 घेतले.